नमस्कार मित्रो, आजचा विषय पक्षफुटी. तर पक्षफुटी हे काही महाराष्ट्राला नवीन नाही. 2-3 वर्षापासून आपण पक्षफुटीच पाहतो आहोत, पक्षफुटीवर चर्चा करत आहोत. कोण गद्दार आहे, कोण खुद्दार आहे हे पण आपल्याला ठरवता आलेलं नाही. महाराष्ट्र तो ठरवतोच आहे. कोर्ट कचेऱ्या करूनही आपल्याला कोणता पक्ष खरा आहे आणि कोणता पक्ष खोटा आहे हे अजूनही त्याचं उत्तर सापडलेलं नाही आणि ते कधी सापडेल असंही वाटत नाही. काही उत्तरं हे काळाच्या पाठीवर सोडून द्यायचे असतात, यातून आपल्याला धडा मिळतो. कारण कोणता पक्ष खरा होता, कोणता पक्ष खोटा होता याचं उत्तर आपल्याला कोर्टात जाऊनही भेटलेलं नाही, अजूनही ते भेटलेलं नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे सारं काळाच्या पाठीवर सोडून द्यावं लागेल. पण जेव्हा फुटलेले पक्ष पुन्हा फुटतायत अशा बातम्या येत आहेत, वर्तमानपत्रातून येत आहेत, न्यूज चॅनलवर येत आहेत, तर फुटलेले पक्ष पुन्हा का फुटतायत? लोकांनी त्यांना एक विचारधारेचं, एका पक्षाचं म्हणून निवडून दिलेलं आहे आणि निवडून दिल्यानंतर पण लोक का फुटतात तर त्याचे एक कारण सांगितलं गेलं की जे लोक निवडून आलेले आहेत पण त्यांची पक्षाची आता राज्यामध्ये सत्ता नाही आणि आता सत्ता नाही म्हणजे आता त्यांचे राजकीय भवितव्य धोक्यात आलेलं आहे, त्यांचं राजकीय करिअर धोक्यात आलेलं आहे. म्हणजे एखाद्या पक्षाला सत्ता मिळणार नसेल तर त्या पक्षाला काही भवितव्यच नसतं असा एक समज सर्वांनी करून घेतलेला आहे. आणि एक समजून घेतलं पाहिजे, कुठल्याच पक्षाचं ध्येय हे सत्ता असत नाही आणि ते असलं पण नाही पाहिजे. पण झालंय काय, आता पक्ष, पक्ष नेतृत्व यांना काही विचार राहिलेले नाही, कुठले तत्व राहिलेले नाही. आता आपण एक टेक्निकली त्यांना पक्ष म्हणतो, त्यांच्या नावाने आपण संबोधन त्यांचं पक्ष म्हणून करतो, पण मुळात ते पक्षच राहिलेले नाही. आता एक टोळ्या झालेल्या आहेत आणि त्या अशा टोळ्या झालेल्या आहेत की निवडून येण्याची क्षमता असलेल्या टोळ्या झालेल्या आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर निवडून येणारे लोक जास्त असतील, क्षमता असलेली लोक जास्त असतील तर तुम्ही सत्तेवर येऊ शकता. म्हणून जे काही निवडून येण्याची क्षमता राखणारे जी लोक आहेत ते आपल्या पक्षामध्ये कसे आले पाहिजे यासाठी ट्रॅप टाकले जात आहेत. ते दोन प्रकारचे, एक मोहपाश टाकला जातो आणि एक भय सापळा टाकला जातो. मोहाच्या सापळ्यात जो अडकत नाही त्याला भयाच्या सापळ्यात अडकायचं, म्हणजे हुक टाकायचं आणि त्याला आपल्याकडे खेचून घ्यायचं, जे करून उद्याच्याला तो सहज निवडून येऊ शकतो, त्याची तशी क्षमता आहे. म्हणजे त्यांच्यावर आरोप होत आहेत, ते भ्रष्ट आहेत, ते चरित्रहीन आहेत, अशाही लोकांना आपण आपल्या पक्षामध्ये घेऊन तिकडे देऊन निवडून येतो. निवडून येण्याचा एक मंत्र आहे आणि तो मंत्र ह्या लोकांना सापडलेला आहे.
आणि त्याच्यामुळं ह्यांचे राजकीय करिअर धोक्यात आलेले आहेत. आता मुळात हा प्रश्न आहे, राजकीय करिअर असतं का? राजकीय करिअर नसतं. पण हे जरी आपण टेक्निकली म्हणलो की राजकीय करिअर नसतं, पण तसं झालेलंच आहे. राजकारणामध्ये आता एक करिअर म्हणूनच पाहिलं जातं. आमच्या जवळचे पाहुणे, त्यांना दोन मुलं होती आणि जे थोरला जे मुलगा होता त्याची धंद्यामध्ये एक वेगळे त्याचे स्किल होते. तो धंदा चांगल्या पद्धतीने हँडल करू शकत होता. तो धंदा आपला वाढवील आणि ती त्याची उपजीविका करील, त्यामुळे त्याला त्याची भ्रांत नव्हती. पण जो लहाना मुलगा होता तो धंद्यामध्ये यशस्वी होऊ शकणार नाही अशी त्यांना भीती होती. आणि शिक्षण तर जेमतेमच होतं, शिक्षणात त्याला कुठलीच गती नव्हती. मग तो नोकरी करू शकत नाही, धंदा करू शकत नाही, तर त्याला काय करायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला होता. आणि त्यांनी सहज चर्चा करता आम्हाला सांगितलं की आता याचं काय करतो, याला काय करतो, राजकारणात ढकलतो. राजकारणास ठरवून केलं जातं, राजकारणात ढकलून दिलं जातं. एखाद्या पालकांना आपल्या मुलांना राजकारणामध्ये ढकलून द्यायचं आणि त्याला यशस्वी राजकारणी म्हणून बघायचं हे स्वप्न त्याने पाहिलं आणि ते खरं झालं. त्याची लहान मुलगा होता त्याला प्रचंड पैसा दिला गेला आणि तू राजकारण कर म्हणून त्याला सांगितलं गेलं आणि खरंच त्याला राजकारणामध्ये काही त्याची स्किल होते आणि तो यशस्वी राजकारणी झाला. हे एक उदाहरण आहे, हे सत्य आहे की ठरवून राजकारणामध्ये करिअर करता येतं. म्हणजे काही आता खासदार आमदार झाले आहेत आणि फुटलेल्या पक्षाचे आमदार आहेत, म्हणजे जे तुकडे पडले त्या पक्षाचे ते आमदार आहेत की ज्या पक्षाची आता सत्ता नाही, म्हणजे केंद्रातही सत्ता नाही आणि राज्यातही सत्ता नाही. मग जेव्हा आपण सत्तेच्या विरोधात आमदार आहेत, खासदार आहेत, याचा अर्थ आपल्या मतदारसंघामध्ये पैसा येणार नाही, कुठलाही म्हणजे काहीच आपल्याकडे येणार नाही आणि आपण वंचित राहू जाऊ आणि मग आपलं राजकीय करिअर धोक्यात येईल. उद्या पुन्हा निवडून कसं यायचं? कारण निवडून येण्याचा जो काही मंत्र आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पैसा लागतो, तुम्हाला तुमचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक सांभाळावे लागतात आणि यासाठी तुम्हाला सत्ता हवी असते. म्हणून जे काही पालकमंत्री पदावरून जे काही भांडणं सुरू आहेत ना, तर त्या त्या जिल्ह्यामध्ये आपलं प्राबल्य राहावं आणि अशा प्रकारचे सत्ता केंद्र आपले निर्माण व्हावे आणि जे करून आपल्याला आपला तो जिल्हा अंकित ठेवता येईल, तिथून आपले कार्यकर्ते अशा पद्धतीने उभे करता येतील की जे करून आपण निवडून येऊ शकतो. अनेक नालायक लोक निवडून येतात, याचा अर्थ ते चांगले असतात असं नाही, परंतु अशा पद्धतीचं राजकीय करिअर उद्ध्वस्त होऊन पक्ष फुटतायत आणि पक्ष फुटतायत आणि पक्ष फोडले पण जात आहेत. म्हणजे जे फुटतायत ते दुसऱ्या पक्षात जात आहेत, त्यांना पण घेतलं जातं, हे पण फुटतायत आणि हे कसं मिलीभगत आहे. जेव्हा पूर्वी एखादा कार्यकर्ता, एखादा नेता एखाद्या पक्षातून फुटून दुसऱ्या पक्षात जातो तेव्हा त्याचा सर्व स्तरातून निषेध केला जायचा.
कारण तत्वाला, विचाराला प्राधान्य दिलं जात होतं, निष्ठेला महत्त्व दिलं जात होतं. आता निष्ठा, विचार, तत्व ह्या काही गोष्टी आता राजकारणात राहिलेल्याच नाही. आणि त्याच्यामुळं आपण ते स्वीकारलं आहे, आपल्याला काही सवयी लागलेला आहे. म्हणजे पक्ष फुटला, एखादा नेता फुटला तर आपण त्याचं स्वागत करतो, जनता पण त्याचं स्वागत करते, त्याला पुन्हा त्या पदावर बसवते, त्याला निवडून देते, प्रचंड मतांनी निवडून देते. आणि आपण काय म्हणतो की जे त्यांनी त्याच्या विचाराशी, त्या पक्षाशी, त्यांनी त्याच्या नेत्याशी गद्दारी केली हे आपण समजत नाही, आपल्याला त्याची काही वाटत नाही, का ती संवेदना आपण हरवून बसलेलो आहोत की आपण सुद्धा विचाराशी प्रामाणिक नाही. आपलाही आताचा आग्रह नाही की एखाद्या नेत्यांना त्याच्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, एखाद्या विचाराशी त्यांनी बांधील राहिलं पाहिजे, असं आपणही जनता आग्रही राहिलेलो नाही. आणि आपण जोपर्यंत असा आग्रह करत नाही, अशी आग्रही भूमिका आपण घेत नाही, मतदार म्हणून आग्रही भूमिका घेत नाही, तोपर्यंत असा फटाफुटीचा, फोडायचा, पक्षफुटीचा जो काही महाराष्ट्राला रोग लागलेला आहे तो रोग आता थांबणार नाही, कारण हे वाढतच जाणार आहे. आणि पक्षफुटीचा जो रोग आहे, त्या रोगाचा जो इलाज आहे तो मतदारांच्या हातामध्ये आहे. पण तो मतदारांना तो इलाज त्या पक्षफुटीवर केला पाहिजे, तरच आपली लोकशाही आणि लोकशाही मूल्याचं रक्षण होणार आहे. आणि जे काय आपण समता, समान संधी आणि विकासाचे स्वप्न पाहतो, ती जी स्वप्न आहेत हे फक्त आपले स्वप्नच राहणार आहे. आणि त्यामुळे जर आपल्याला हे सारे स्वप्न पाहायचे असतील, सारं आपल्याला सारं हवं असेल, लोकशाही हवी असेल, लोकशाही मूल्य हवी असतील आणि आपल्याला विकासाचे गोंडस स्वप्न पडत असतील, तर आपण ह्या पक्षफुटीवर सुद्धा उपाय केले पाहिजेत. आणि ते उपाय आपल्या हातामध्ये आहे. जेव्हा अशी गद्दार लोक उभे राहतात, निवडून येतात, तेव्हा त्यांचा धिक्कार केला पाहिजे, त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे की तू तुझ्या नेत्याशी, तू तुझ्या तत्वाशी आणि तू टोटल लोकशाही मूल्याशी तू प्रतारणा केलेली आहे, तू गद्दारी केलेली आहे, तुझी जागा तिथं आहे. मुळात सत्ता हे केंद्र बनून सत्तेच्या माध्यमातूनच आपल्याला आता विरोधी पक्षामध्ये कुणाला बसायचंच नाही, विरोधी पक्ष म्हणून कुणाला म्हणजे भूमिकाच स्वीकारायची नाही. म्हणजे आपण 1, 2, 3 टोळ्या एकत्र यायच्या आणि काही करून सत्ता काबीज करायची, अशा प्रकारची मानसिकता, अशा प्रकारचे विचारच लोक राजकारणी करायला लागले आहेत. आणि राजकारणातली लोकांना फार कळतं, ते फार हुशार असतात, त्यांची फार ताकद असते, म्हणून आपण कुणी ते बोलायचं नाही. तर जे काही भ्रष्ट लोक आहेत त्यांनाही आपलं समर्थन नसतं, जे ज्यांचे लाखोचे कोट्याचे भ्रष्टाचार असतात त्यांनाही आपण पुन्हा निवडून देतो. हे साऱ्या गोष्टी आहेत, ह्या साऱ्या थांबल्या पाहिजे.